मी आरोप केले त्याबद्दल मला माफ करा कारण फडणवीसांना जरी कोण बोललं मित्रांनो तर ते त्याचा करेक्ट कार्यक्रम वाजवतात आणि त्याचप्रमाणे ते माझा देखील कार्यक्रम वाजवणार आहेत कालपासून त्यांनी मीडियाला सांगितलंय की या कासलीची बातमी कुठल्याच मीडियाला आली नाही पाहिजे कारण कालपर्यंत माझ्या प्रत्येक बातम्या प्रत्येक न्यूज मीडियामध्ये येत होती आता बंद झाला एवढा मोठा खळबळजनक पुरावा मला दिल्लीतून फोन येथे राष्ट्रकमधून पण मराठी मीडियाला त्यांनी दाबून ठेवलेले आहे मित्रांनो मराठी नेटवर्क म्हणजे एवढा एअरटेल माझं नेटवर्क बंद झालं मुंबईमध्ये म्हणजे समजून जा मित्रांनो कॉल जात नव्हते माझा ऑनलाईन कुठलाच मेसेज जात नव्हता जेव्हा मी मुंबई सोडली तेव्हा कॉल जायला लागले आणि तेव्हाच माझे म्हणजे कुठल्या लेवलपर्यंत ही सत्ताधारी हे करतात त्यांचा अजून एक मला खुलासा करायचा होता शॉर्ट मध्ये सांगतो ऍक्सिस बँकेचं त्यांच्या मिसेस अमृता फडणवीस या काहीतरी चेअरमन सीओ आहेत आणि प्रत्येक कॉन्स्टेबल आणि प्रत्येक अधिकाऱ्याला धमकवलं जातं की आपलं अकाउंट त्याच खात्यात पाहिजे प्रत्येक अकाउंटचे त्यांना तीनशे रुपये भेटतात महिन्याला मित्रांनो तीनशे रुपयेप्रमाणे किती झाले विचार करा दोन लाख पोलीस जर असतील एसआरपी वगैरे सगळे धरून साईड ब्रँड सगळ्या धरून तीन चार लाख असतील तर तीनशे रुपयेप्रमाणे किती झाले दहा करोड तर त्यांना व्हाईट मनी मिळतो मित्रांनो ठीक आहे असू द्या तो मला पुरावा पुराव्याची गरज नाही ते सगळ्या जनतेला समजू शकतं ते मला हे करायचं होतं एक्सपोज करायचं होतं ती गोष्ट सुद्धा त्यांना कळली असेल आणि you